Shri Swami Samarth. नवरात्रीत कोणत्या गोष्टी कराव्यात व कोणत्या गोष्टी करू नयेत? 3 ऑक्टोबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत व कोणत्या गोष्टी करू नयेत याविषयी आपण माहिती आज पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापित केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारा देवी दुर्गेची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळते. कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, चला तर पाहूया. 1. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्तावरच्या वेळेस आणि विधीनुसारच करावी. 2. दिवसातून दोनदा कलश समोर तुपाचा किंवा तेलाचा तुम्हाला जो शक्य असेल तो दिवा लावावा व आरती दोन्ही वेळेस करावी. 3. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक तिथी पाळा. फक्त सात्विक उपवासाचे पदार्थ खा आणि आत्मसंयम ठेवा. 4. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यासह आत्मसाक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. 5. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशीच्या श्लोकाचे पठण करणे शुभ मानले जाते. 6. दुर्गा सप्तशीचे पठण करा, त्याचबरोबर माते दुर्गेचे मंत्र आणि श्लोक जप करा. 7. हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले जाते. विशेषतः या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थनास्थळे देखील स्वच्छ करा. नवरात्रीच्या दिवसात काय करू नये याविषयी माहिती पाहूया. 1. जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझू देऊ नका. ती सतत प्रकाशमय राहील याची खबरदारी घ्या. 2. आपण उपवास पकडला असेल तरी पूर्णपणे उपाशी राहू नये. मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका. 4. कोणाबद्दल कठोर वागू नका. राग टाळा आणि स्वतःला आनंदी ठेवा. 5. नवरात्रीदरम्यान उपवास ठेवणाऱ्या व्यक्तींनी लसूण, कांदा आणि मांस याचे सेवन करू नये. जर तुमच्या घरात कलशस्थापना, अखंड ज्योत असते किंवा देवीचे जागरण ठेवले जात असेल तर घर रिकामे सोडून जाऊ नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावे.
6. काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गेची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे घाला. 7. विष्णू पुराणानुसार उपवास करणाऱ्या व्यक्तीने नवरात्री दरम्यान दिवसा झोपू नये. 8. नवरात्रीत उपवास करणाऱ्या लोकांनी फळं खावीत. या दरम्यान 9 दिवसापर्यंत धान्य आणि मिठाचे सेवन करू नये. तुम्ही उपवास ठेवून सोडण्यासाठी शिंगाड्याचे पीठ, सेंधा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे याचे सेवन करू शकता. 9. उपवास करणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण करताना कोणाशीही बोलू नये. असे केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. 10. घरात शांतता असेल तर वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी टाळा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.